कळंब तालुक्यातील दिवाणी शेलगाव येथील सय्यद साहेब दर्गा या देवस्थानचा उरूस सध्या सुरू आहे. उर्सानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणजेच हा दर्गा होय. प्रत्येक जाती धर्मातील लोक एकत्र येऊन हा उरूस साजरा करतात. सय्यद साहेब दर्गा हे आपलं अ, श्रद्धास्थान म्हणजे अ, गावाचं आहे.
श्रद्धास्थान. हो.
मग याविषयी नेमकं काय माहिती आहे आणि अ, काय इतिहास आहे त्याचा?
तर याचा इतिहास सांगायचं झालं तर हा ही यात्रा असते दिवाणी शेलगावची, जी दरवर्षी दिवाळीला दिवाळीनंतर येणाऱ्या भाऊबीजीला गुरुवारी चालू होते. गुरुवार, शुक्रवार, शनिवार असे तीन दिवस सलग कार्यक्रम असतात, सांस्कृतिक कार्यक्रम असतात, कुस्त्या असतात. आणि ही उत्सवाची परंपरा पिढ्याने पिढ्या चालू आहे. तर कधी चालू झाला हे सुद्धा आम्हाला सांगता येणार नाही, कारण पूर्वजांपासून आमच्या चालू आहे गावात. आणि विशेष म्हणजे आमच्या गावचं असं एक ऐक्य आहे की हिंदू आणि मुस्लिम यांचं एक एकतेचं प्रतीक आहे. आमचा उरूस असतो हा सय्यद साहेब यांचा, आणि जो तो उत्सव बा म्हणजे साजरं करतात दिवाणींची लोकं, म्हणजे हिंदू लोकं.
हिंदू हिंदू लोक.
त्यामुळं हिंदू आणि मुस्लिम हे गुण्यागोविंदाने ह्या गावात राहतात.
भेदभाव, हां, भेदभाव असे आम्ही करत नाही.
मुस्लिमांची संख्या आमच्या गावात आहे पाच टक्के, पण तरीसुद्धा बा उर्वरित दिवाण्यांची आणि काकडी भातलवंडींची घरं आहेत तीच ही यात्रा कंटिन्यू करतात पुढं.
हे जातात
त्यामुळं हिंदूचं आणि मुस्लिम यांचं एकतेचं प्रतीक मानलं जातं. दरवर्षी हा उरूस दिवाळी झाल्यानंतर येतो. जे गावातली आहेत प्लस बाहेरचे आहेत, जी बाहेर कामासाठी पुणे मुंबईसारख्या शहरात गेलेली आहेत, ती पण दरवर्षी न चुकता ह्या यात्रेला येतात.
पुणे, मुंबई आणि ते पाहुणे पाहुणे रावळे
आणि त्या अंतर्गत सगळ्यांच्या भेटीगाठी होतात, यात्रेला चांगलं स्वरूप येतं. गावात लोकसंख्या जरी कमी असली तरी दोन दिवस गावात भरपूर लोक राहतात की प्रत्येकाची पाहुणे रावळे ह्या उरसाच्या निमित्ताने गावात येतात.
पाहुणे रावळे.
गावचे सरपंच असतात, त्यांच्या मार्गदर्शनाखाली अ, कमिटी नेमली जाते, देखरेख समिती नेमली जाते. त्यांच्या अंतर्गत प्रत्येक अ, गावातल्या याला एक जबाबदारी सोपवली जाते. त्या जबाबदारीप्रमाणे प्रत्येकजण प्रत्येकाचं योगदान ह्या उ- उत्सवामध्ये देतात. त्यामुळं हा उत्सव चांगल्या प्रकारे साजरा केला जातो.
म्हणजेच आपल्या गावचा उरूस आहे आणि आपण त्याचे अध्यक्ष आहात, तर यात्रेचं नेमकं कसं स्वरूप आहे आणि काय काय नियोजन केलं तुम्ही?
या यात्रा ही जी आहे ती परंपरेनं आलेली आहे. म्हणजे मला स्वतः सरपंच असताना मलाच माहीत नाही की ही परंपरा कधीपासूनची आहे, पण अ, त्यावेळेसपासून लोक करत आलेले आहेत ही अ, उरूस. आणि इथं हिंदू मराठा म्हणजे मराठा समाज पाच टक्के मुस्लिम समाज असताना बी हिंदू समाज सर्व मराठा समाज यात्रा करतो आहे. आणि त्याची रूपरेषा असती एक आपली दीपावली झाली, भाऊबीज झाल्यानंतर येणाऱ्या गुरुवारपासून ही आमची यात्रा चालू होती उरूस. ह्याच्यात एक तीन दिवस आमच्यात कार्यक्रम असतात. अं, संदल मिरवणूक, सोंगे मिरवणूक, कुस्त्या आणि तिथून पुढे एक दोन दिवस अं, सांस्कृतिक कार्यक्रम. हे अशा पद्धतीने ही एक म्हणजे टोटली गाव एकत्र करून ही यात्रा करते. आणि एक परंपरा आलेली आहे, सरपंच, अं, उपसरपंच ही गावातल्या लोकांनी सगळ्यांनी मिळून एक कमिटी करून ही सगळी यात्रा करते.
शेलगाव दिवाण येथील एक सुज्ञ नागरिक या नात्यानं तुम्हाला मुलाखत देतो आहे की सईद बाबा पीर ही यात्रा आम्ही प्रत्येक वर्षी करतो. ही परंपरा पूर्वजापासून चालत आलेली आहे आणि हे याचे योगदान सर्व ग्रामस्थ गावकरी इथं इथं भेदभाव होत नाहीत कुठले. हिंदू, मुस्लिम, हरिजन, बारा बलुतेदार, धनगर हे सर्वजण मिळून हे यात्रा पार पाडतात. तर दिवाळीनंतर जो गुरुवार येतो त्या दिवशी इथं संदलीचा कार्यक्रम असतो आणि या सईदबाबाला चादर चढवण्याचा कार्यक्रम असतो. नंतर शुक्रवारी आपले हे सांस्कृतिक सांस्कृतिक कार्यक्रम संध्याकाळी ठेवण्यात येतो व शनिवारी कुस्त्याचा फड असतो. तर दुपारी दोनच्या नंतर कुस्त्याचा फड असतो. तर नामांकित पैलवान इथं आपल्या इथं कुस्त्या चांगल्या प्रकारे पार पडतात व त्याला आपण त्या त तोलामोलाच्या कुस्त्या होतात, त्यामुळे त्याला आम्ही पैसे पण तसे भरपूर देतो. त्यामुळे अकलूज, अ, तेरखेडा, अ, येडशी असे नामांकित पैलवान इथे येतात. आणि ते कुस्त्या झाल्यानंतर पुन्हा दोन दिवस अ, पुन्हा सोंगाचा म्हणजे अ, सोंगाचा पण कार्यक्रम असतो इथं. पुन्हा सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेले असते दोन दोन दिवस. अशा प्रकारे यात्रा सर्व गावकरी मंडळ पार पाडतं. जे ते जबाबदारी जे ते स्वीकारतं, ज्याला काम दिलेलं आहे ते कोण कोणी जेरमाळ्याला लावायचं असेल, कोणाची व देखरेख व्यवस्था असेल, कोणाचे अ, कमिटीवर अ, नियंत्रण, हे सर्व हे जे ते जबाबदारी पूर्णपणे ते पार पाडतात.